नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की कल्पना विमलला सांगत असते, अगं ते सांडगे आहेत ना, ते आधी खरपूस भाजून घ्यायचे आणि मग ते फोडणी घालायचे. त्यांचं असं तिघींचं डिस्कशन स्वयंपाकघरामध्ये चाललेलं असतं. यावर कल्पना म्हणते, पूर्णाई सेम अशीच भाजी करतात. लगेच मग Sayali म्हणते की मी सुद्धा आई अशीच भाजी बनवते. तर विमल यावर म्हणते की आता तुम्ही करताना ना मी नीट बघून घेते, मग पुढच्या वेळेला मी अशीच भाजी करेल. तर आता इकडे Arjun ऑफिसला जायला निघालेला असतो. तेवढ्यात त्याला मागचे प्रसंग आठवतात की कुसुम जे म्हटलेले असते असं Arjun ला की आमच्या Sayali ला ना इथून निघताना कोणताही त्रास नाही झाला पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची. हे सर्व कुसुमचं बोलणं जे काही बोललेलं असतं ते सर्व Arjun ला आठवत असते. तर आता Arjun मनातच विचार करतो की मिसेस Sayali ने 2 दिवसांनी जायची तयारी नक्कीच केली असणार, म्हणून तर त्यांनी मला कॅलेंडर दाखवलं, माझ्या फिलिंग्स त्यांना कळल्या, म्हणूनच त्या इतक्या स्ट्रिक्ट झाल्यात माझ्यासोबत. तर आता Arjun खाली येऊन पाहतो तर किचनमध्ये त्या तिघी गप्पा मारत असतात. त्यावेळेला Arjun मनात असा आणखी विचार करतो, मी डबा न घेताच जातो, म्हणजे मिसेस Sayali च्या मनात नक्की काय आहे हे मला ओळखता येईल, त्या डबा घेऊन ऑफिसला नक्कीच येतील, म्हणजे मला शोधता येईल की त्यांच्या मनात नक्की काय आहे. असा विचार करून Arjun ऑफिसला टिफिन न घेताच जातो. तर आता इकडे रविराज सुमन आणि तन्वीला म्हणतात, मी ना आता इथल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जरा जाऊन येतो, नवीन इन्चार्ज आलाय ना तो माझा चांगला मित्र आहे. रविराज असं तन्वीला सांगत असतो की तो मित्र मला म्हणाला जर तुम्हाला खात्री आहे की प्रतिमा पनवेलमध्येच आहे तर आपल्याला शोध वाढवायला हवा. तर आता मी आता पोलीस स्टेशनला जातोय, त्यामुळे तिथे म्हणजे कुठे कुठे तिला शोधता येईल हे आता आम्ही ठरवणार आहे जाऊन दोघं. लगेच सुमन म्हणते की किती वेळ लागला तरी चालेल, परंतु आपण प्रयत्न सोडायचे नाही. लगेच Priya म्हणते की बाबा ही ना छानच बातमी आहे की ते नवीन इन्स्पेक्टर आपल्याला मदत करत आहेत, परंतु बाबा मला ना तुमची खूप काळजी वाटते हो, म्हणजे आई पनवेलमध्ये आहे याचे कुठलेच पुरावे नाहीत आपल्याकडे, तुम्ही असं मृगजळाच्या मागे जाऊन स्वतःला त्रास तर नाही ना करून घेणार. लगेच मग रविराज म्हणतात, अगं हे मृगजळ नाहीये, हा माझा माझ्यावरचा असलेला विश्वास आहे. सुमन सुद्धा म्हणते, आणि तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवला भाऊजी, मी किती वेळा सांगते, मागे मी ज्यांना पाहिलं त्या प्रतिमा वहिनीच होत्या, परंतु तन्वी आणि हे काय ऐकतच नाहीत. तर लगेच मग रविराज म्हणतात, मी प्रतिमाला आणून या दोघांच्या समोर उभा करेल ना तेव्हाच ह्यांचा विश्वास बसेल, असं म्हणून रविराज पोलीस स्टेशनला निघून जातात. आता Priya इकडे स्वतःशीच बोलत असते की लोकांना वेड्याचे झटके येतात हे ऐकलं होतं, पण ह्या किल्लेदारला ना प्रतिमाचे झटके येतात, परंतु ही जर प्रतिमा ह्यांना सापडली तर नाही, त्याआधी मला ना या प्रतिमाचा विषय कायमचा संपवायला हवा, नाहीतर माझा पत्ता कट होईल. पण कसा असा ती विचार करतच असते आणि हे सर्व बोलणं नागराज तिथून ऐकत असतं. हे नागराजने सर्व लपून ऐकलेलं असतं. तर लगेच नागराज मनात विचार करतो की प्रतिमा वहिनीच्या आधी तुझं गणित मला संपवायचं आहे ग, तर बघच मी तुझ्या कशा मुसक्या आवळतो. तर आता इकडे चैतन्य विचार करत असतो. चैतन्याला ते सर्व आठवत असतं की महिपतकडे जेलमध्ये मोबाईल कसा गेला, महिपत इतका पोचलेला गुन्हेगार आहे की त्याच्याकडे जेलमध्ये मोबाईल, नक्कीच साक्षीने त्याला मदत केली असेल. तर आता साक्षीचा फोन अनलॉक करता आला ना तर मला नक्कीच कळेल की महिपत मधुभाऊबद्दल काय बोलत होता. तर लगेच इकडे चैतन्य खुश होऊन म्हणत असतो की साक्षीचा फोन तर पुराव्यांचा खजिना असेल, परंतु तो अनलॉक कसा करणार असा विचार आता चैतन्य करत असतो. आता इकडे कल्पना विमल आणि Sayali स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करत असतात. त्यावेळेला विमल म्हणते की काय वहिनी, सांडग्याच्या भाजीचा काय घमघमाट सुटलाय. तर लगेच कल्पना Sayali ला विचारते की अगं Sayali, काय Arjun निघाला का गं? Sayali म्हणते मगाशी तर खोलीतच होते. यावरती लगेच कल्पना Arjun ला आवाज देते, Arjun Arjun असं म्हणून. विमल म्हणते दादांना आवाज जात नाही याचा अर्थ ते निघाले असते, कदाचित कामाच्या गडबडीत ते न सांगता गेले असते. यावरती कल्पनाचं लक्ष त्याच्या डब्याकडे जातं. तर लगेच मग कल्पना म्हणते बघ हे बघ, डबा पण इथेच विसरला आहे. आता Sayali मनातच विचार करते, एक दिवस मी आठवण नाही केली तर हे डबा न घेताच गेले, यापुढे आठवण करायला काय मी असणार आहे का? ह्यांनी स्वतःची काळजी नको का घ्यायला, ह्यांनी स्वतःची काळजी नको का घ्यायला, असं Sayali विचार करत असते. तेवढ्यात कल्पना म्हणते डबा विसरून गेलाय की मुद्दामून ठेवून गेलाय माहिती नको का? कसं आहे म्हणजे बायको जर ऑफिसमध्ये डबा घेऊन गेली की म्हणजे दिवसभराचा विरह नको ना, जा बाई जा, त्याचा डबा घेऊन ऑफिसमध्ये जा. लगेच Sayali म्हणते की आई आज तुम्ही जा ना डबा घेऊन, मी नेहमीच जाते ना ऑफिसमध्ये, आज तुम्हाला बघून ना त्यांना खूप छान वाटेल. लगेच विमल हसत म्हणते दादा तुमच्यासाठी डबा विसरून गेलेत, वहिनींसाठी नाही काय. लगेच कल्पना म्हणते का गं म्हणजे काय त्याने एवढं प्लॅनिंग केलंय तर त्याच्या पाणी नको फिरवू, जा पटकन. ते Sayali ला काहीच बोलता येत नाही. Sayali शांत राहते आणि म्हणते बरं येते मी. तर आता Sayali गेल्यानंतर कल्पना विमलला म्हणते खरं तर हिला पण मनापासून जायचंच असतं, परंतु उगीच आडेवेडे घेते, असं म्हणून दोघेही हसत असतात. आता इकडे चैतन्य ऑफिसलाच चाललेला असतो. तेवढा तिथे साक्षी येते आणि साक्षी म्हणते चैतन्य कुठे निघालायस? तर लगेच चैतन्य म्हणतो अगं साक्षी, परंतु लगेच साक्षी म्हणते की मला माहिती आहे बाहेर जाणाऱ्या व्यक्तीला असा प्रश्न विचारायचा नसतो, परंतु तू कोर्टात चाललायस ना, येऊ का तुझ्याबरोबर, माझं एक छोटंसं काम आहे, बदलापूरच्या प्लॉट संबंधीचे काय काम आहे ना ते आजच्या आज करायचं आहे. चैतन्य म्हणतो नाही नाही मी कोर्टात जातच नाही, मी आधी ऑफिसला जाणार होतो मग. लगेच साक्षी म्हणते की आता तू नसशील तर मला काही कळत नाही गं तिथे, त्यामुळे तू असशील ना तर कामं पटपट होतात, चल ना तू माझ्याबरोबर. साक्षी त्याला रिक्वेस्ट करत असते की मी खरंच सांगते मी अर्धा तासापेक्षा जास्त वेळ तुझा नाही घेणार, त्यामुळे तू चल ना माझ्याबरोबर, असं म्हणून ती चैतन्याला तिच्याबरोबर घेऊन जाते. यावर आता चैतन्य मनातच विचार करतो अरे ही गळ्यातच पडते, आता मी Arjun ला कसं भेटू. आता चैतन्य यावर म्हणतो ठीक आहे बरं चल, असं म्हणून ते दोघेही निघून जातात. आता इकडे Arjun मिसेस Sayali ची वाट पाहत असतो, म्हणतो अरे यार खूप भूक लागले, परंतु ते अजून आल्या कशा नाही, त्यांच्या लक्षात आलं नसेल का मी माझा डबा आज घरी विसरलो आहे. लगेच Arjun स्वतःशीच बोलत असतो, म्हणत असतो की त्यांच्या लक्षात आले नसेल का माझा डबा मी घरी विसरलोय, का त्यांच्या लक्षात येऊन पण त्यांनी इग्नोर केलं असेल, नाही मला जी भीती वाटत होती ती खरी असेल. ऑलरेडी त्यांनी इतकं डिस्टन्स म्हणजे क्रिएट केलं आहे की 2 दिवसांनी कॉन्ट्रॅक्ट संपल्यावर त्या खरंच मला सोडून निघून जाणार असतील का, त्या तर घरी आता त्यांच्या बॅग्स पॅक करत असतील, असा विचार Arjun च्या मनात येत असतो. असं म्हणून तो फोन घेतो. तर आता इकडे नागराज Priya ला बघून म्हणतो करेक्ट वेळ आहे ही, दादा आणि सुमन दोघेही घरात नाही, आता ही Priya माझ्या तावडीतनं अलगद सापडेल, असं म्हणून Priya ला बघून नाटक करतच अरविंद पवारला फोन केलाय असं दाखवतो आणि तिच्यासमोरच फोनवर बोलत असतो. नागराज म्हणतो ॲडव्होकेट अरविंद पवार का? इकडे हे सर्व Priya बोलणं ऐकत असते. लगेच मग इकडं नागराज नाटक करतच बोलत असतो की नमस्कार मी नागराज बोलतोय, काय तुमचं तुम्ही अपडेटच देत नाही मला महिपत केस, काय प्रॉब्लेम आहे सांगा ना, पैसे कमी पडतायत का, असं असेल तर सांगा मी लगेच पैसे पाठवतो, असं म्हणून नागराज बोलत बोलतच बाहेर जात. तर आता Priya सुद्धा त्याचं बोलणं ऐकण्यासाठी त्याच्या मागोमाग त्याचा पाठलाग करत बाहेर जाते. आता इकडे Sayali डबा घेऊन Arjun साठी त्याच्या ऑफिसमध्ये जात असते. त्यावेळेला Sayali मनातच विचार करत असते की आज नेमकी माझ्यावर ह्यांच्यासाठी डबा घेऊन जाण्याची वेळ आली आहे, परंतु मी जर अशी बाहेर त्यांना भेटत राहिले तर मी अशीच त्यांच्याकडे ओढली जाईल आणि मला ह्यांची सवय लागली आणि मला ती मोडायलाच हवी. गेल्या वर्षभरात जे जे घडलंय ते सगळं मी 2 दिवसात कसं विसरू? हे सर्व प्रसंग Sayali ला एक वर्षभरात जे जे झालेले असतं ते सर्व आठवत असते. त्याचबरोबर ती स्वतःशीच म्हणत असते की त्यांच्या आवडीनिवडी, माझं घर, माझी माणसं, माझं ह्यांच्यावर असलेलं जीवापाड प्रेम हे सगळं कसं विसरू मी. त्याचबरोबर तिला रंगपंचमीचे क्षण आठवत असतात. तर आता Sayali मनातच म्हणत असते की आता विसरावं तर लागेलच आणि मन घट्ट करावं लागेल. नाही नाही, मी आता ह्यांना भेटतच नाही आहे, घरी सगळे असल्यावर ह्यांना टाळणं सोपं जाईल असं म्हणून Sayali रिटर्न जात असते, डबा घेऊन जातच नसते त्याच्या ऑफिसमध्ये. त्यानंतर Sayali च्या मनात पुन्हा विचार येतो की जर मी आज गेले नाही तर हे बाहेरचं काहीतरी खातील किंवा उपाशी राहिले तर आता काय करू मी, असा विचार Sayali करतच असते. तेवढ्यात Arjun Sayali ला कॉल करतो. आता Sayali चा मोबाईल सायलेंटवर असल्यामुळे Sayali ला काही फोन आवाज ऐकायला येत नाही. तर आता Sayali च्या हातातच मोबाईल असतो, परंतु Arjun तिला फोन करूनही ती काही उचलत नाही. तर आता इकडे Arjun विचारतच पडतो की मिसेस Sayali फोन का घेत नाहीत? तर आता इकडे कल्पना जेवत असते. त्यावेळेला विमल म्हणतात की अजून काय वाढू का? तर कल्पना म्हणते की नाही. तर लगेच मग कल्पना म्हणते की तू जेवलीस का? तर जेवून घेतो अगोदर. तेवढ्यात Arjun चा फोन येतो. तर आता कल्पना म्हणते की हा Arjun का फोन करतोय असं म्हणून फोन उचलते. आता इकडे Arjun म्हणतो मम्मा Sayali कुठे आहे? ती फोनच घेत नाही तिचा, तिला फोन दे ना. आता कल्पना Arjun ची मजाक घेते, मग अरे ती तर कधीच मग घराच्या बाहेर पडली. Arjun विचारतो ती कुठे गेली? लगेच कल्पना म्हणते अरे तिने मला काही सांगितलं नाही, मी काही तिला विचारलं नाही. लगेच Arjun म्हणतो म्हणजे ती इथे येत नाहीये का? लगेच कल्पना म्हणते इथे इथे म्हणजे कुठे, तुझ्या ऑफिसमध्ये? लगेच कल्पना चेष्टेतच म्हणत असते मजाकमध्ये की ती तिथे काय येईल? लगेच Arjun म्हणतो नाही मी आज माझा डबा विसरलोय ना, नाही म्हणून मला असं वाटलं डबा घेऊन ती ऑफिसला येणार असेल. कल्पना म्हणते हो का, असं वाटलं का तुला? परंतु ती डबा न घेताच घराच्या बाहेर पडली आहे. अरे ती पण डबा न घेताच घराच्या बाहेर पडले, याचा अर्थ ती तुझ्या ऑफिसमध्ये काही येणार नाही. मला असं वाटतं की तू डबा विसरलायस ना हे तिच्या लक्षातही आलं नसेल. आता Arjun तिकडे म्हणतो ओके मम्मा ठीक आहे. तर इकडे फोन ठेवल्यानंतर विमल आणि कल्पना खूप हसत असतात. आता इकडे Arjun मनातच विचार करतो की आता मी उपाशी राहिलो तरी मिसेस Sayali ना काही फरक पडत नाही, आता तर कन्फर्म आहे की त्या मला सोडून निघून जाणार आहेत. तर आता इकडे नागराजचं नाटक सुरू असतं. चाल बोलत फोनवरच अरविंद पवारशी बोलत आहे असं दाखवतो आणि म्हणतो की महिपतच्या विरोधात पुरावे नाहीत का, मग खोटे पुरावे निर्माण करा, काय झालं तरी मला महिपत सुटायला हवं असं बोलत बोलत तो जिन्याने वरती चढत असतो. तर आता Priya सुद्धा त्याच्या मागे मागे वरती जिन्यावरून वरती चढत. तर आता इकडे Arjun विचार करत असतो की कुठे गेले असतील मिसेस Sayali, काय चाललंय काय कळत नाही, आता कोणाला विचारू, त्या घर सोडून निघून गेले असतील का? I think त्यांनी चैतन्याला सांगितलं असेल, मग त्यालाच फोन करतो असं म्हणून Arjun फोन हातात घेतो आणि चैतन्याला कॉल करत असतो. तेवढ्या तिथे Sayali टिफिन घेऊन येते. लगेच मग Arjun तिला पाहताच म्हणतो तुम्ही इथे येणार होता तर सांगायचं ना मम्माला, मी मम्माला न सांगता इथे आला. तर मम्मा म्हणाले तुम्ही केव्हाच निघालात, तुम्ही कुठे होतात, तुम्ही माझा फोन पण का घेत नाही?
आणि किती वेळ मी तुम्हाला फोन केले. त्यावर Sayali म्हणते, तुम्ही आधी जेवून घ्या, आधीच उशीर झाला आहे. लगेच इकडे Arjun म्हणतो, डबा आणलेत तुम्ही? आणि मम्मा म्हणाले की तुम्ही डबा घेऊन गेलाच नाही आहेत, मग मम्मा खोटं का बोलली माझ्याशी? यावर Arjun हसत म्हणतो, मम्मा ना माझी मस्करी करत असते. Sayali म्हणते, किंवा मग तुम्ही डबा पुन्हा विसरू नये म्हणून धडा शिकवत असतील, परंतु तुम्ही गायब झालात हे ऐकून मी काय विचार करायचा? I think म्हणजे तुम्ही कुठे गेला असाल, काय झालं नसेल ना, कसे असाल, असे किती विचार येतात मनामध्ये. Sayali म्हणते की जेवण थंड होतंय, आधी जेवून घ्या. असं म्हणून Sayali Arjun ला जेवण वाढते. लगेच Sayali म्हणत असते, पुन्हा डबा असा विसरू नका, पुन्हा आठवण करून द्यायला किंवा इथे डबा घेऊन यायला 2 दिवसानंतर मी नसेल, मग काय उपाशी राहणार आहात? असं बोलल्यानंतर Arjun पाणी पित असताना त्याला ठसका लागतो. लगेच Sayali तिच्याजवळ जाते आणि म्हणते, कसं काय हो, पाणी पिताना सावकाश प्यायचं असतं हे सुद्धा कळत नाही का तुम्हाला? किती लहान मुलासारखे वागता तुम्ही, तुम्हाला सांभाळायला का आता माणूस ठेवायचा का? लगेच Arjun म्हणतो की मग तुम्हीच राहा ना, सतत जाण्याविषयी का बोलता तुम्ही? त्यावरती Sayali काहीच बोलत नाही. लगेच मग Arjun तिला विचारतो, तुम्ही खरंच 2 दिवसांनी निघून जाणार आहात का? तेव्हा Sayali म्हणते, काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल ना. तेव्हा ते Arjun म्हणतो की मग सांगा ना काय ठरवले तुम्ही? लगेच Sayali म्हणते, थोडा विचार करते आणि म्हणते, तुम्ही आधी जेवून घ्या, जेवण थंड होतंय, मग आपण बोलू. Arjun विचारतो, तुम्ही जेवलात का? नाही जेवलात ना? म्हणतो की घ्या दुसरी प्लेट. लगेच Sayali म्हणते की नाही नाही, मी नंतर जेवेल. लगेच Arjun म्हणतो की आपण जेवू तर दोघे एकत्र, नाहीतर मी पण नाही जेवणार. नंतर Sayali मग नाविलाजाने दुसरी प्लेट घेते आणि जेवण वाढून घेते. त्यानंतर दोघेही जेवण करत असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, आता अर्जुनने कॉन्ट्रॅक्टची फाईल काढलेली असते आणि Arjun म्हणतो की आपलं कॉन्ट्रॅक्ट. आता Sayali म्हणते की आपल्याला आता निर्णय घ्यायची वेळ आली आहे, आपल्या हातात शेवटचे 48 तास आहे, त्यानंतर आपलं कॉन्ट्रॅक्ट संपतंय. तेवढ्यात तिथे चैतन्य येतो आणि चैतन्य म्हणतो, माझ्याकडे खूप मोठी न्यूज आहे, जेलमध्ये महिपतकडे मोबाईल आहे आणि तो मधुभाऊंबद्दल काहीतरी बोलत होता. हे ऐकून Arjun आणि Sayali ला थोडा धक्काच.